हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना मी तर काल सांगितलं होतं, आज कसल्या बी कसली किती बी अडचण येऊ द्या आणि काय बी होते, आज कसल्या कसल्या बी परिस्थितीमध्ये मी आज इकडे येणार. कुठं? बहिणीकडे. तर कशासाठी? तर आज आहे शिवण्याचा बर्थडे भावा बहिणींनो. हे पण बहीण चाललंय बहिणीचं काम.
चाललंय भाऊ बहिणींनो.
नटायचंय पुरीला. आज पंचमी पण आहे आणि त्या दिवशी गाटुनी मोका आंबा येड दोघी बहिणी खेळती झोका, पण झोकाच नाही बांधला.
पंचमीच्या सणाचा बांधू की दिवाणाला.
दिवाण्याला मी नाही बसायचे बाय, मी काय चुगुली आहे बाई?
लय लुगड्याचा झोका बांधा रे.
मी काय चुगुली आहे बाई गो? मी चुगुली नाही आहे का नाही ग? बघा, ही मी ट्रेंडिंग साडी
अगं या चहा कधी द्यायचा?
अयो हो, चहाचं सुद्धा ध्यान नाही हो. काय काय बघ बघ मग अशी अवस्था झाली.
नेसू काय साडी मी?
बघा, ही ट्रेंडिंग साडी मागवलेली होती. तर माझा ट्रेंडिंग साडीचा काय अजून ब्लाऊज शिवला नाही, पण मी काय बी आज हिच्याकडून ब्लाऊज शिवून घेणार. मला संध्याकाळी नटायचं.
ए अपूर्वा, चहा गरम कर.
नाही, अजून बी गरम करून आणलं परत ते अजून बी राहायचं नाही तुझ्या लक्षात आल्यावरच की
हा, कवाचा घे ठेवलाय.
अहो भावा बहिणीनं, ती काय झालंय माहितीये का, तुमची पूनमताई एवढी येडबाडून गेली ह्यो परपंचा. अहो असं वाटतं कधी कधी सोडून संन्यास घेऊन. कालच तिला कमेंट बी टाकली होती मी.
संन्यास घ्यायची ती.
अगं परपंचा नाही, बहीण आली म्हणून तू धांगावली.
बघितलं का, बहीण आली म्हणून जांभळं.
बघा, एवढी माझी बहीण आलीस तर माझ्यापाशी आली असली, बसली असती का पाहण्यात काम सोडते का तुझ्या हातातलं?
आहे की पण तू तरी गेली ना तिथं.
हा, मग मी आली की.
मग मग एखादी म्हणते माझी बहीण लांबून आली, जाऊ दे, बसू दे, मला बोलू दे. हा.
नाही बोलायचे पण 2 दिवसांनी भांडणं. आज बोलायचं, 2 दिवसांनी भांडणं. धुमाकूळ
भांडणं तर प्रत्येकाचे चालूच असते, त्यात नाही एवढं म्हणावं घेत आम्ही.
धुमाकूळ भांडणं धुमाकूळ. तसं तर माझ्या बऱ्याच म्हणजे बऱ्याच भावा बहिणींना आमचा मुकाबाला ऐकायचा आहे, पण भावा बहिणींना आता
ते मुकाबाला होईल डोकं फोडी मुकाबाला नाही, मुकाबाला सहजच होईल, पण कमेंट करणाऱ्यामुळे डोकं फोडी व्हाया बसलाय.
नाही, पहिल्यासारखा अजून बी आठाव तुझी पहिला मुकाबाला जे आपला झालेला होता.
कुणाला पाणी काढलं?
ए पिऊ, अपूर्वा, अगं मला चहा गरम करून आणून दी.
काय?
साडी नेसते, एकदमच छान दिसते. बघू,
काय आहे?
एकदमच मस्त दिसते.
सांगा.
सांगा ना कशी दिसती मी ट्रेंडिंगच्या साडीवर, सांगा ना कशी दिसती मी. हो, छान दिसते.
गरम आहे का चहा?
मला जमली का नाही?
आहे उलीसा गरम.
पिया आता गार पिया आता.
आण आण इकडं, दी इकडं, दी ती फरा फरा ओढून बाजूला गार चिया. ए पाण्यावाली पियाचा भाव बहिणीनं, त्याला काय एवढा विचार करायचा आहे बाबा लगेच. यात
काय पडलंय का बघ.
जंपराचं कान कुणा पडल्यात काय नव्हती दसकाट.
आणि एवढं फुलपात्र भरून छान.
आता दिलाय म्हणल्यावर नाच करू का?
मावशे, मीच नेसते ही, मला भारी दिसते.
ओलेस ओलेस ना
खरं काय? हा?
नेसते.
नको बाय, तुला आणते नेसलाय मी.
असा पाण्यामध्ये चहा कोण पेलं होतं का सांगा?
अयो, प्याला पण वय.
राहिला अजून.
काय मम्मी, सांग गं मला कशी दिसती.
अगं छान दिसती ग,
बघ तू इकडं.
बघू.
हा.
कशी दिसते? छान दिसते का नाही?
हा.
ओ my God, किती डिरेसन तीन काय बाई.
नवीन मॉडेल, नवीन फॅशन, नवीन फॅशन किती भारी तरी दिसते.
नवीन फॅशन निघाली ती आता.
पाणी का काढले?
आता शिकुटी घ्यावी लागल ना जरा, तर पुढचं काम होईल, नाही तर होणार नाही.
शेपुटी.
शेकोटी करा, शेकोटी करा, शेकोटी भोवती नाचूया जरा, नाही तर मग ही करावं लागेल, दिवाण धरावं लागेल तिथं मला. आपलं दिवाण जाऊ दे आता, ती आता आलंय दिवाण, पण जागा धरून पडावं लागेल. रक्त साठा झाला ना भरपूरच. जवा आता जवा शेक घेईन ना तेव्हा जरा बरं बाबा वाटत. बरं शेक बी असा नाही, नुसता कडक कडक पाण्याचा शेक घ्यावा लागतो.
काय
होय.
चल ना मग आता.
तवा मग कुठं आराम पडतो.
भांडी घास.
झालं भाऊ बहिणी ना फायनल काम.
4 3 3 वाजले.
आता एवढा जम्पर बुक बसवले ना, ए तुमची पुन्हा ताई मोकळीच, मग मी येतच नाही. मग काय फुगड्या खेळाय जाईल, पण फुगडे खेळाय यायचे नाही. लडदूची लडदू झाला जाग्यावर धिअर सुटली किलो 15-20 किलोची, 20 किलोच होत.
शिवन्या कुठे गेली?
पण काय नाही भावा बहिणीनो, एका गोष्टीचं म्हणजे हे वाटतं की बाबा आपल्याला कुठं बाहेर कामाला जावं लागत नाही, घरी बसून आपलं काम.
बाहेर काढली
बड्डे गर्ल कुठे गेली? Birthday girl
fashion आहे फॅशन.
ए पुरीनो, ती बंद करा आणि परत लावा पाणी अजून.
परत लाव. झालं का नाही मम्मी?
झालं, थोडं राहिलंय, झालं, नुसती फिटिंग राहिली आणि हुकाचं काढलं करायचं.
मग तू मोकळीच झाली आहे ना?
मी मोकळी झाले, मग मी नाचायला मोकळीच झाले. हे काय लगेच योगी मी लव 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 ती गाया अंगावर
ती काय अंगात भरली लाया.
ला आगाव पडतील लाया. हे लव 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 लवतील बोट
बोट अशी
म्हणजे सांध्या वातानी व वाकडी होत्या.
बोट लावते अशी, कोणाची अशी
मावशी दाखव मेहंदी. तू काढली ना?
साधी सिंपल. हा
लव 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 लवती काया अंगावर
कोणत्या कोणाने काढली?
मेहंदीच्या कोणाने,
फुटतील लाया.
हा,
मेहंदीच्या कोणने?
अगं कोणत्या पण नाव काय त्याचं? नाही.
अगं त्याचं मेहंदीचा कोण आणलेला, काय त्याचं नाव असतं? पूजा दुल्हन, प्रेम दुल्हन, प्रेमाची दुल्हननी काढला या.
मग कस काय नाही रंगली एवढी?
नाही रंगली.
तिचा जीव नाही तिच्या काकाचा तुमच्या तिच्यावर. आणि तुमचा बाप भांडणं करतोय पण त्याचा आहे का नाही कोणाच्या आहे वाटतं, त्याचा तवा दिसते मेहंदी लाल. पण कंपन्यानं भावा बहिणीनं केमिकल टाकून मेहंद्या लाल व्हायचं केलं या, पण नवऱ्यांची मजा आहे का नाही? जीव नसला तरी मेहंदी बाय मेहंदीवरच कलर नवऱ्याचा जीव पळतो. ते म्हणाला ते म्हणाला का बरं झालं कंपनीवाल्यानं रंग टाकला त्यात, नाही तर माझी हवा केली असती बायकोने तर.
मग काय, अगं शिवणी कुठे गेली?
बाहेर.
काय करते बाहेर?
पतंग पाहिजे तिला, पतंग.
काय पतंग उडवत बसली.
ती पतंग उडी होती.
मेहंदी काढ.
तर चला भावा बहिणींना, आज पहिल्यांदा मी सुद्धा कितक्या लांब एकटी येण्याचा धडा केला, कारण की कसं आहे माहिती आहे, कुणावर अवलंबून राहायचं नाही, कुणावर डिपेंड राहायचं नाही, आपलं आपण स्वतः सक्षम व्हायचं सगळ्या गोष्टींना. तर आली आज मी.
ही लय दिवस आधीच मी तुला सांगितलेला डायलॉग आहे, पण ती आत्ताशी मनावर घेतला तिनं.
नाही ना आता म्हणजे तुम्हाला सांगते, गाडी ही येत नाही, काय मरायचंय आपल्याला. पण आता
म्हातारपणात मनावर घेतलं हो तिने भाऊ बहिणींनो.
पण शिकली गाडी शिकली, आज एवढा लांबचा प्रवास पण केला भावा बहिणीनं. तर आज कशासाठी आले, शिवण्याचा बर्थडे आहे, तर लेकरांना नाराज नाही करायचं. शिवण्याचं 2-3 दिवस झालं होतं, मावशी कधी येणार आहे, मावशी कधी येणार आहे, तर आली आज बर्थडेला भावा बहिणीनं. तर मस्तपैकी असा शिवण्याचा बर्थडे करायचा आणि मग जायचं आपलं उद्या परवा घरी.
उद्या नको जाऊ, परवा पण नको जाऊ.
का
चार वाजा.
जाऊ नको का? बॅग भरून आणली तशी मी, कुठं जायचं म्हणले बॅग भरून आणते. हा मी कुठं जायचं म्हणले बॅग भरून आणते, तशी मोकळी येत नाही मी, कारण की आड अडचण येते त्या. ये इकडं राहावं लागतं हो, आड अडचण येते त्या.
राहावं लागतं. नाही तसं कांद्या लागवडाच्या काम चालू होत्या ना, आता जाईल एवढीच कांदा.
अक मेहंदी काढली शेवटी.
तर ही बर्थडे गर्ल आहे शिवण्या, एकदमच मस्त.
अगं अगं मेहंदी पुसू की.
आई दद्दा सांग तर मिसरी काढली काय ते मेहंदी काढली म्हणून.
ए नको पुसू बिचारी.
अगं तिचा बड्डे आहे ना ग.
तर आज शिवण्याचा बर्थडे आहे, तर सगळ्यांनी विश करा भावा बहिणीला शिवण्याला बर्थडेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या. आपण लय आता नाचू ग शिवणे दोघीच, लय तर नाचू ग. धिंगाणा धिंगाणा दणा दणा दणा.
हे काय आता गाणे लावू आपण नाचायला. आता गणपती बसते यार अजून एक पहिलं वर्ष गणपती बसवलं तेव्हा दोन्ही हितच होता.
हो मग राहावं लागतंय, मग राहावं लागलं भाऊ बहिणी, गणपती बसायचं नाही म्हटल्यावर राहावं लागल. 9 दिवस उत्सव असतो ना.
ओय आता मावशो 7 दिवसांनी हिचा आहे ना बर्थडे.
हो परत पियाचा आहे बर्थडे बाया, मी विसरलीच होती. अजून गणपती
आता फक्त
मग कुठं यायला जाणं एवढं भावा बहिणीनं पेट्रोल वाले माग होता का, त्यापेक्षा आपल्या इथं स्थळ धरून राहिलेलं कसं आहे, चांगलं आहे का नाही.
7च दिवस राहिले.
गणपती आले ते म्हणले म्हणजे एक एक आठवण करून देते ते मला, मला पण माहित नाही काय काय आहे.
उद्या आजपासून 7 दिवस. मंगळवार, मंगळवार, बुधवार, आज
कांदा लागवडी चालू होत्या ना आता.
कांदे लागवड चालू व्हायची वाटा, कोणाला लावते कांद्यावर तू?
8 दिवस. नाही ते आज.
कांद्या लागवड हॉटेल चालू आहे, मी बी ऐकते, मी बी
योगी योगी
आज ते लिंबाट्याचं
ऐकते, पण कोण अगं नाही ना मी जात कांदे लागवडीला.
अगं तुला ग
माझ्या मेवण्याचं 31
तुझ्यात ती काय अंगावलं ही बाळस कमी होईल ना, दलिंदर ठेवायचं ना.
डली डली होईल का, डली झिजल का?
काय झालं?
बरं चला भावा बहिणीनो, असंच आपला हसत खेळत व्हिडिओ येणार मस्तपैकी असं.
भांडणं जरी केली तरी मनावर घेऊ नका, ती काय होतच असते.
<laughs> हा. तर भांडणं बी होत्या.
आता नवऱ्याची आणि माझ्या 8 दिवस झालं चाललाय धुमाकूळ.
होय ना?
हा.
आपलं काय व्हायचं, तुमचा धुमाकूळ चाललाय म्हणून आपला कुठला सिनेमा नाही येईल.
बहिणी बहिणी
महाभारत.
आपला कुठला पिक्चरचं नाव सांग की. धुमाकूळ धडाकेबाज, धडाकेबाज, धडाकेबाज.
सख्या बहिणी पक्क्या बहिणी. थरथरा
काय झालं?
तर आमच्या येणाऱ्या पिक्चरला नक्कीच तुम्ही भरभरून प्रेम द्या.
थरथरा थर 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 कापणार बघून.
तर थरथराट पिक्चर आमचा येणार आहे, तर ह्याला नक्कीच तुम्ही हे करा, प्रेम द्या. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईबर करा. तर घ्या सगळ्यांनी आपली काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ नक्कीच. Bye bye.